kudal malvan या विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या ध्येयानं झपाटलेलं नेतृत्व म्हणजे आमदार निलेश राणे होय. आमदार निलेश राणे यांच्या कपाळाला विजयाचा गुलाल लागल्यानंतर अगदी पहिल्याच दिवसापासून त्यांनी धडाकेबाज कामांचा सपाटा सुरू ठेवला आहे. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यापूर्वीपासून मतदारसंघातील नागरिकांसाठी झटणारं हे नेतृत्व आमदारकीच्या निवडणुकीत विजयी झाल्यानंतर एकही दिवस शांत बसलेलं नाही, हे अधोरेखित करण्याजोगं वैशिष्ट्य आहे. kudal malvan या दोन्ही तालुक्यांचे पंचायत समिती कार्यालय आणि नगरपंचायत कार्यक्षेत्रातील कामांचा आढावा घेणाऱ्या बैठका असो, त्या जिल्हा नियोजनच्या सभागृहात विविध विषयांवर केलेली अभ्यासपूर्ण मुद्देसूद मांडणी असो अथवा विधिमंडळात त्यांची गाजलेली भाषणं असोत, या सर्व बाबी आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्व गुणांची ओळख अधोरेखित करणाऱ्या अशाच आहेत. मतदारसंघातील विविध समस्या, नागरिकांचे प्रश्न घेऊन मागील कित्येक दिवस आमदार निलेश राणे मुंबईत ठाण मांडून आहेत. त्या त्या विभागाच्या मंत्री महोदयांच्या भेटी घेऊन त्यांच्याकडून प्रत्येक समस्येवरचं उपाय शोधण्याचा आमदार निलेश राणे यांच्याकडून होत असलेला यशस्वी प्रयत्न मतदारसंघातील नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे उत्कट भाव तयार करणारा ठरतोय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर स्वागत करतो. एखादा अधिकारी असो अथवा लोकप्रतिनिधी असो, जेव्हा प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत असतो तेव्हा त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं कौतुक करणं हे माध्यम म्हणून आमचं कर्तव्य आहे, अशी भावना जोपासणारं kokanshahi आहे. याच भावनेतून आमदार निलेश राणे यांचं मंत्रालयीन स्तरावरील काम वाखणण्याजोगं आहे हे सांगताना निश्चितच लेखणीला अधिकची धार येते. मागील कित्येक दिवसांपासून आमदार निलेश राणे मंत्रालयात विविध खात्यांच्या मंत्री महोदयांच्या भेटी घेत आहेत. sindhudurg जिल्ह्यातील दशावतारी कलाकार आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी गेली अनेक वर्ष पाठपुरावा करत होते, परंतु या मागण्यांना कधी यश आलं नव्हतं. यावर या कलाकाराने आमदार निलेश राणे यांच्याकडे आपल्या व्यथा मांडल्या होत्या. त्यानुसार आमदार निलेश राणे यांनी गेल्या अधिवेशनात दशावतारी कलाकारांच्या विविध मागण्याबाबत सरकारचं लक्ष वेधलेलं.
त्यानंतर आमदार निलेश राणे यांच्या पुढाकारानं महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई इथं दशावतारी कलाकारांच्या विविध प्रश्नांसंदर्भात नुकतीच विशेष बैठक संपन्न झाली. यावेळी sindhudurg आणि मुंबईतील सुमारे 2000हून अधिक दशावतारी कलाकारांची शासन दरबारी अधिकृत नोंद व्हावी, त्याचप्रमाणे या कलाकारांसाठी देण्यात येणारी शासनाची मदत थेट कलाकारांच्या खात्यात जमा व्हावी, सांस्कृतिक मंत्रालयाच्या शिफारस समितीवर कलाकारांना समाविष्ट करून घेण्यात यावं, तसंच वृद्ध कलावंतांना मिळणाऱ्या मानधनांमध्ये सुद्धा दशावतारी कलाकारांचा अधिकचा वाटा मिळावा यासाठी मंत्री आशिष शेलार यांच्याकडे मागणी केली. यावेळी मी sindhudurg जिल्ह्याचा सुपुत्र असून माझ्या जिल्ह्यातील दशावतारी कलेला राजाश्रय मिळण्याबरोबरच कलाकारांना देखील न्याय मिळाला पाहिजे अशी आग्रहाची भूमिका घेत आमदार निलेश राणे यांनी केलेल्या मागण्यांबाबत सांस्कृतिक मंत्रालयाला ताबडतोब दखल घेऊन कलाकारांची जिल्हा स्तरावर नोंदणी करून त्यांना विशेष ओळखपत्र देण्याचा पायलट प्रोजेक्ट sindhudurgपासून सुरू करण्याच्या सूचना अधिकारी वर्गाला दिल्यात. त्याचप्रमाणे याबाबत शासन निर्णयामध्ये देखील सुधारणा करण्याचे निर्देश दिले गेले. तसंच सांस्कृतिक मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या राज्यस्तरीय समितीमध्ये 4 दशावतारी कलाकार व सदस्य यांची नेमणूक करण्याच्या सूचना देखील मंत्री आशिष शेलार यांनी दिल्या. त्यामुळे येणाऱ्या काळात दशावतारी कलेबरोबरच कलाकारांना देखील राजाश्रय मिळण्याचा राजमार्ग अखेर खुला झाला आहे. आमदार निलेश राणे यांनी केलेले हे प्रयत्न दशावतारी कलाकारांना न्याय मिळवून देणारे ठरत आहेत. त्यानंतर आमदार निलेश राणे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेतली. kudal malvan विधानसभा मतदारसंघात वन्य प्राण्यांकडून होणारं शेतीचं नुकसान आणि त्यावरील उपाययोजनांबाबत मंत्रालयात सकारात्मक चर्चा झाली. या बैठकीत sindhudurg जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी वन विभागातील अधिकाऱ्यांना आवश्यक साधन सामग्री उपलब्ध करून देणं आणि शेतीचं नुकसान रोखण्यासाठी योग्य उपाययोजना राबवण्यावर भर देण्यात आला. मंत्री नितेश राणे यांच्या मागणीनुसार इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली sindhudurg जिल्ह्यात गाबित समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याबाबत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत देखील आमदार निलेश राणे यांनी भाग घेतलेला. मंत्री अतुलजी सावे यांनी लवकरच महामंडळ स्थापन होईल असं आश्वासन या बैठकीत दिलंय. त्यानंतर महाराष्ट्राचे मत्स्य व बंदरे विकास मंत्री आणि sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे यांची देखील भेट आमदार निलेश राणे यांनी मंत्रालयात घेतली. या बैठकीत malvan किनारपट्टी भागातील नागरिकांच्या समस्यांबाबत चर्चा झाली.
यासाठी उपाययोजना राबवण्याची आणि विकास कामांना मंजुरी देण्याची मागणी आमदार निलेश राणे यांनी मंत्री महोदयांकडे केली. सर्व कामांना प्राधान्य देऊन मंजुरी देण्याचं आश्वासन नामदार नितेश राणे यांनी बंधू आमदार निलेश राणे यांना दिलं. दोन्ही राणे बंधूंमध्ये मंत्रालयात झालेल्या भेटीमुळे कुडाळ malvan विधानसभा मतदारसंघाबरोबरच sindhudurgच्या विकासाला डबल इंजिन मिळालं असल्याची सकारात्मक चर्चा राजकीय पटलावर सुरू झाली आहे. एकदा ध्येय निश्चित केल्यावर त्यानंतर थांबतील ते आमदार निलेश राणे कसले? आमदार निलेश राणे यांनी मंत्रालयात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची देखील भेट घेतली. या भेटीत sindhudurg जिल्ह्यातील फळरोपवाटिका केंद्रातील रिक्त पदभरती, अनेक वर्ष रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुरांना ग्रेड 1 मजूर म्हणून शासकीय सेवेत सामावून घेणं, तसंच कृषी कार्यालयातील रिक्त शिपाई पदांवर अनुभवी कंत्राटी मजुरांना संधी देणं या मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली. तसंच पात्र व गरजू मजुरांच्या उदरनिर्वाहासाठी योग्य निर्णय घेण्यात यावा अशी विनंती आमदार निलेश राणे यांनी मंत्री कोकाटे यांना केली. मतदारसंघासोबतच sindhudurgमधील सर्व घटकांच्या समस्यांबाबत मुळात जाऊन अभ्यास करणारं आणि त्या समस्या थेट त्या त्या विभागाच्या मंत्री महोदयांकडे पोचवून तोडगा काढून आणणारं नेतृत्व म्हणजे आमदार निलेश राणे होय. हे या निमित्तानं निश्चितच अधोरेखित झालंय. मी कडवट हिंदू आहे असं ठासून सांगणाऱ्या आमदार निलेश राणे यांनी मुंबई पोलीस महासंचालक कार्यालय इथं महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला यांची भेट घेतली. संपूर्ण देशामध्ये ईद हा सण साजरा केला जातो. 6 ते 7 जून 2025 रोजी होणाऱ्या ईदच्या पार्श्वभूमीवर गोमातेची तस्करी व कत्तल होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. गोहत्या रोखण्यासाठी राज्यातील पोलिसांना योग्य ते निर्देश देण्याबाबत पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला यांच्याशी चर्चा केली. kudal malvan विधानसभा मतदारसंघातून आमदार निलेश राणे जेव्हा मुंबईत जातात ना, तेव्हाही त्यांच्या डोळ्यासमोर मतदारसंघच असतो. हे चित्र या काही भेटीगाठीच्या निमित्तानं सर्वांसमोर आलंय. एकही दिवसाची विश्रांती न घेता मतदारसंघातील नागरिकांसाठी दररोज मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवणारा लोकप्रतिनिधी kudal malvan वासियांना मिळालाय. त्यामुळेच मतदारसंघात आमदार निलेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वाबाबत आणि 2024च्या निवडणुकीत बोटाला लागलेल्या त्या शाईबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे. निलेशजी, आता जनतेच्या अपेक्षा वाढल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो आणि तुर्तास आजच्या या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम देतो. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.